Suresh Dhas यांनी अजित पवारांना शुभेच्छा दिल्यात. अजित पवार पालकमंत्री व्हावेत अशी मागणी त्यांनी केलेली होती. 6 पैकी 4 आमदारांची तशी इच्छा होती असंही Suresh Dhas यांनी म्हटलंय. Beed जिल्ह्याच्या वतीनं शुभेच्छा देतो असं Suresh Dhas यांनी म्हटलेलं आहे. Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे द्यावी अशी मागणी Suresh Dhas यांनी लावून धरलेली होती आणि आता अजित पवार हे बीडचे पालकमंत्री असतील आणि त्यामुळे Suresh Dhas यांनी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या आहेत. Beed जिल्ह्याची माहिती त्यांना आहे, ते योग्य काम करू शकतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
Beed जिल्ह्यातल्या 6 पैकी 4 आमदारांची तशी इच्छा होती आणि ही इच्छा आम्ही ज्या ठिकाणी व्यक्त करायची होती त्या ठिकाणी व्यक्त केली होती, म्हणून त्यांना संधी दिलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. आम्हाला जे पालकमंत्री दिले ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि Beed जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.